स्वागत आहे आपले Raj Agro इंजिनिअरिंगमध्ये. आता हे बघू शकता, कपाशीमध्ये माती लावण्याचे काम चालू आहे. याला रेझर म्हणतात आमच्या भागात. रेझर हा हायड्रोलिक व पॉवर वखरमध्ये जोडलेला आहे. या रेझरच्या साहाय्याने कपाशी, ऊस, तूर, अद्रक, हळद यांच्यामध्ये भरणी किंवा माती लावण्यासाठी काम करता येते किंवा आपल्याला पाणी सोडण्यासाठी दांड पाडण्यात येते. आपण बघू शकता, आता याला साडेसात एच पी डिझेल इंजन मशीनमध्ये जोडलेला आहे किंवा आमचे दुसरे पाच एच पी कॉमेट इंजनचे मॉडेल आहे, यामध्ये बी हा व रेझर जोडू शकता. मित्रांनो, मशीनचे व्हिडिओ बघण्यासाठी कृपया आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा किंवा तुमच्या मित्राला याची आवश्यकता असेल तर त्यांना शेअर करा. धन्यवाद.